अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत केली जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
करमाळा तालुक्यातील कोर्टी, माढा तालुक्यातील मुंगशी आणि मोहोळ तालुक्यातील लांबोटी या भागातील पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. यावेळी आमदार नारायण पाटील, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी सुशांत बनसोडे, प्रांताधिकारी जयश्री आव्हाड, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, करमाळा, माढा, मोहोळ तालुक्यातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे प्रचंड नुकसान झालं असून राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. पुरात अडकलेल्या नागरिकांचं सुरक्षित स्थळी पुनर्वसन करावं, त्यांना अन्न, पाणी, वीज आणि औषधांची सुविधा पुरवावी, तसंच ज्यांचं धान्य भिजलं आहे त्यांना तात्काळ धान्य उपलब्ध करून द्यावं, अशा स्पष्ट सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळं उडीद, मका, सोयाबीन, तूर आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून घरांचं तसंच पशुधनाचंही नुकसान झालं आहे. सर्व नुकसानग्रस्त घटकांचे पंचनामे तातडीनं पूर्ण करावेत, असे निर्देशही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले.
तर पाणी आलंय आणि त्याच्यावर माझं अख्खं गाव गेले तर ते काल कॅबिनेटने आपण निर्णय घेतला असं नाही. जिथं पाणी 65 पेक्षा कमी पडलेलं आहे किंवा काही काही ठिकाणी थोडं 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 पाणी पडत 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 गेलेलं आहे किंवा असं बॅकवॉटरचं पाणी आलेलं आहे, तिथं 65 बिसष्ट बघायचं नाही. शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं असेल, ज्यांच्या जमिनी आणि पिकाचं जे काही नुकसान झालेलं असेल, घरांचं नुकसान झालेलं असेल, काही आता ह्या पाणी ओसरल्यावर आपल्याला कळेल की कुणाकुणाच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. बऱ्याच आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी पण खरडून गेलेल्या आहेत, तिथं आपल्याला त्यांना मदत करायची आहे.
पूरपरिस्थितीमुळे बाधित झालेल्या नागरिकांसाठी महामुनी मंगल कार्यालय, संगोबा रोड, करमाळा इथं तात्पुरतं पुनर्वसन केंद्र उभारण्यात आलं असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्या ठिकाणी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला, तसंच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली.